करायचं होता.
हां, हां, हां.
अहो, त्या दिवशी गुरुवारी आहे ना, पूजा करीत होते स्वामीची.
हां, हां. अच्छा. हां.
स्वामीची पूजा केली आणि सगळं ते आपण अगरबत्ती ते दिवा ते आधीच लावतो ना.
हां. हो, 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 हो.
मी गुलाबाचं फुल ठेवलं ताई.
अच्छा. हां.
फुलं ठेवलं ना, ते फुल इतक्या लांब येऊन पडलं.
अरे बापरे!
हा, म्हणजे मूर्तीपासून लांब येऊन पडलं ताई ते.
काय, काय, काय?
आपल्या ते देवीच्या आपण देवाच्या मूर्तीवर ठेवतो ना असं फुल.
हो, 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 हो.
ते असं लांब येऊन पडलं अहो ताई.
म्हणजे लगेच पडलं की थोड्या वेळाने पडलं?
थोडं म्हणजे असं ठेवल्यानंतर बराच म्हणजे थोड्या वेळाने तिथं होते.
ओह! अरे वाह!
हा, आणि मग त्याच्यानंतर आहे ना ताई.
तुमचं कुठलं काम असेल ना तुम्ही सांगितलेलं ते नक्की होईल बघा आता स्वामींनी कौल दिलाय तुम्हाला.
अहो, काम नाही सांगितलं ताई, आपण असं काहीच नाही म्हणले मी त्या दिवशी, आपण अशी सेवा करतो रोज.
हां. म्हणजे किती स्वामी खुश झाले याचा अर्थ ना ताई.
हा.
तुमचं स्वीकारलं जे आहे ते.
आणि काय रोजच सांगायचं, त्यांना सगळं माहिती आहे ते.
<laughs> कसं बोललात?
हा.
अगदी, अगदी एकदम माझ्या मनातलं बोललात ताई.
अहो, देव सगळं करून घेते, देवाला सगळं माहिती आहे. आपले घराने रोज
खरंय, खरंय.
रोजच करून आपण आपल्या अडचणी सांगत बसायचे त्यांना.
बरोबर आहे.
ते करतात, आपण आपल्या करायचं फक्त. करीत राहायचं.
खरंय, खरंय.
अहो, काल आहे ना नित्यसेवेच पुस्तक आणलं ताई मी.
हां.
म्हणजे आमच्या सुनबाई शेजारी ती वाशिमची बाई आहे एक राहायला.
हां, हां, हां.
ते करतात ना स्वामी समर्थाचं.
हो, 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 हो.
त्यांनी आणलं होतं मला, केंद्रातून आणलं तिकडून त्यांनी.
अच्छा. तुम्ही कुठून बोलताय ताई?
आहे माझा नंबर आहे तुमच्याकडे ताई.
सगळं आहे पण तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा. कुठून बोलता किंवा काय?
मी नगर जिल्ह्यातून.
नाही, नाव वगैरे सांगायचं असेल आपल्या सेवेकरांसाठी, बाकी काही नाही. मला तर माहिती आहे ना ताई.
नेवासा तालुक्यातून बोलते.
बरं, बरं. ठीक. पण किती छान ना ताई.
हा ताई.
हा कौलच दिला एका प्रकारे आणि म्हणजे तुमचं सगळं जी भक्ती आहे ना ताई, ती मनापासून आहे.
हा. हा.
ह्याचा स्वामींनी स्वीकार केला.
हा, मग तुम्हाला एक विचारायचं होतं ताई. आता नित्यसेवेचं पुस्तक घेतलं आपण हा.
बोला ना ताई. कसलं, कसलं?
नित्यसेवा नसती का रोजची?
हो, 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 हो.
मग त्याच्यातलं काय काय घ्यायचं रोजचं ताई?
हे बघा ताई, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, रोज तुम्ही तारक मंत्र एक माळ जमत असेल तर एक घ्या, 11 जमत असेल तर 11 घ्या आणि ना आपलं चरित्र सारामृत आहे ना, त्याच्यातले 3 अध्याय वाचा.
अहो.
आणि तुम्ही जर कुठे कामाला जात असाल ना ताई, तर एक वाचला तरी चालेल, पण मनापासून करा.
अहो ताई, ताई पहिलंच येते माझं चालू बऱ्याच दिवसाचं मग ते.
हो ना? मग
माळी जर आहे, तारक मंत्र आहे 11 वेळा. तीन
मग हेच ताई महत्वाचं आहे.
तीन अध्याय रोजचे सारामृताचे ताई.
वाह! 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 मग
गुरुवारी आहे ना 14वा आणि 18वा अध्याय वाचित असते ताई मी.
हां, ते तर चांगलंच आहे.
हा. हा.
तुम्ही जॉब करता का कुठे? नाही ना?
नाही नाही, गुरुचरित्र 14वा आणि 18वा अध्याय वाचित असते मी.
अरे वाह! चांगलं आहे ताई, मस्त.
गुरुवारी. हा.
मग हे बघा, स्वामी खूप आपल्याकडनं अपेक्षा नाही करत आणि आपल्याला करायला नाही पण म्हणत नाही. आलं लक्षात? पण आपल्या वेळेनुसार करू शकतो आपण.
हो.
पण ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ताई, की जप 1 किंवा 11 माळी आणि 3 अध्याय.
ताई हो. ते घेते अहो ताई, रोजच आहे माझं तसं ते. रोज वाचते मी
मग हां, तेच तेच म्हणते मी ताई. तेच महत्वाचं आहे.
तीन अध्याय आणि 11 माळी जप, 11 वेळा तारक मंत्र असं असतं माझं रोज आहे.
हं. हं.
पण मग आणलं त्याच्यातलं काय काय असं म्हणजे मला म्हणजे असं हे वाटलं काय काय करायचंय.
नाही, नाही. आता हे बघा ताई, प्रत्येकाची जशी वेळ असेल तशाप्रमाणे ते सेवा करतात.
<coughs> हा.
बरोबर की नाही? आता आपण तुम्ही अनुभव तर ऐकत असाल.
त्याच्या
आता काही-काही ताई तर रोजचा अभिषेक करतात, किती काय-काय करतात.
हो.
पण हां, आपल्या-आपल्या सोयीनुसार तुम्ही करा, पण मनापासून करा.
त्याच्या त्याच्या वेळेनुसार. हा हा, बरोबर. म्हणा.
म्हणजे मला हे करायचंय आणि घाई-घाईत मी आटोपते, याला काहीच अर्थ नाही ताई.
नाही मग माझं ताई मी माझं असं राहतं, मग आपण जरा लागलो सगळं आवरून घ्यायचं आणि ते एकाग्र चित्त करायचं, मनापासून करायचं.
हां. अगदी, अगदी. हां.
हा दिवशी ना गुरुवारी ताई दिवस तुपाचा दिवा असतो माझा, गावरान तुपाचा.
हां. अरे वाह!
मग असं आपण सगळ्याच अडचणी देवाला नाही सांगायचे, ब्रह्मांड नायक आहे ते सगळं ओळखू शकतात आपलं.
कसं बोललात, कसं बोललात ताई.
ताई आता चालू आहे बरं का हो.
हेच महत्वाचं आहे. आ?
तिसरा मजल्याचं काम चालू आहे म्हणलं आपलं.
अय्या! बघा. फास्ट चालू आहे हो ताई.
हा हो ताई, तुम्हाला मी वास्तुशांतीला सांगन बरं, नक्की या.
<chuckles> डिसेंबर नंतर असेल ना ताई तर नक्की येईल. पण
अहो ते याच्या वेळेस होईन आता, दिवाळीच्या वेळेस जाईन ताई.
दिवाळीच्या वेळेला. हां, मग तेव्हा मी फ्री असेल ताई.
100% या हो ताई.
हो, हो.
अहो
आता आता शक्य नाही फक्त आता डिसेंबर नंतर मग मी फ्री आहे.
किती दिवस राहिले अजून?
आता पुढचा महिना ताई.
असं का?
हां.
अरे वा, चांगले दिवस गेले स्वामीच्या कृपेन ताई तुमचे.
हो, स्वामी आहेत ना ताई आणि कसं आहे, आता मला तर काय आता कधी सकाळची शाळा असते, कधी कुठे काय इलेक्शनच ट्रेनिंग, मग त्यावेळेला थोडी माझ्याकडनं सेवा होते. कधी-कधी दिवस-दिवस येता पण येत नाही घरी. म्हणजे रात्र होते इलेक्शन ड्युटी वगैरे असेल, काही आमच्या मीटिंग असतील.
नाही नाही.
पण स्वामी समजतात ना आपल्या वेदना, आपला प्रश्न, आपले प्रॉब्लेम.
हो. मग वेळ असून आपण दिला नाही मग त्याच्यात आपली चूक असती, बरोबर आहे ना मग.
हां, जेव्हा आहे वेळ तर तेव्हा दिला पाहिजे.
आता हा बरोबर.
नाही तर स्वामी पण समजून घेतात आपल्याला.
ताई परीक्षा झाली बरं का आता माझ्या मुलाची आणि सूनबाईची.
झाली का?
हा या औरंगाबाद.
अय्या! रिझल्ट कधी आहे?
आता काय माहिती बाई, पण चांगले गेले म्हणतात आता मग काय.
जाणारच ताई, दोघंही हुशार आहेत आणि एवढं तुम्ही स्वामी सेवा करता.
चांगले गेले म्हणतात अहो.
अरे वाह! वाह!
हां.
मग तुम्हाला तुम्ही तो पण अनुभव शेअर कराल बघा ताई.
फोन करत नाही. हो, हो. <chuckles>
हां, मी शेअर करते हां ताई.
हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.